गुड मॉर्निंग सर्वांना. झालं का नाश्ता वगैरे सर्वांचं? झालंच असेल, 10 वाजले. तर मी सीताफळं काढते झाडाला. बघू आपण सीताफळ किती हातालाच ये नाही तर. हे बघा, सीताफळं आलेले आहेत आणि काय झालंय, अशी फुटायला लागली तर दिसेल तुम्हाला चिरलेलं. मग खाली पण पडलीत काय. हे काढली मी आता आणि घरात पण नेली काय. आता हे काढायची आहेत, पण काय झालं प्रॉब्लेम, हातालाच ये नाही. बघा, चांगली मोठी मोठी सीताफळे तर काढून ठेवली मी. फोन आला होता. तर हे बघा, एवढी काढली, घरात पण नेली 4-5. आईचा फोन आला, ते घरात चालले होते, मग नेली उचलून. हे बघा, अशी पडायला लागली चिरून. काय होतं, हातच पोचत नाहीत. खूप सीताफळ आहेत हे बघ. कशी काढावं, वर चढावं तर खाली सीताफळं घ्यायलाच कोण नाही. बघ, बरीच सीताफळं आलेली आहेत. काही ते येतंय काढायला. डोळा पडले म्हणून काय जरा अडचण नाही तर भीतीच वाटते शिरायची. बघा, बोगदं दिसत असतील तुम्हाला. अशी काढून घेतली. काल पण काढली बरं का. 2 झाडं आहेत तिकडली, आणखीन नाही पिकलं, इकडली पिकलेली आहेत. बघू आता दिवस उद्या घरी असलं का नाही, झाडावर चढावं लागेल मला. झाडावर चढून काढते. एवढी अशी सापडलेली आहेत सीताफळ मस्तपैकी. घरची असली म्हणजे किती पण खा, पण काढायलाच येईना. काय झालं, ते झाड वरती, त्यात मध्ये शेड, शेडच्या मध्ये, त्याच्यामुळे ना वरती चढायला येणार. बघ, चाफ्याचं झाड वाढा नाहीच, पण सुकत नाही, सुकत बी नाही, वाढत पण नाही. असं तिचा सीझनच नसेल आता तर वाढायचा. <laughs> वाढा नाहीच कसलं. बोलत बोलत गोळा करते तुमच्या परत. प्राजक्ताची फुलं बघायची कशी पडलीत पटांगणात. कसं काय सडा पडलाय. दररोज असा पडतो तरी मी हे छाटलं बघा, काल दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, छाटून काढलं. त्याच्यामुळे हे लय सगळ्या पटांगणात पडतंय ते.
चला असू द्या, मला काही चाराय न्यायची, जरा वेळ न्यावं म्हणलं हराय चारायला. काम पण आवरलं घरचं, लवकर काम आवरून तरी घरी काय करायचं एवढ्या वेळ बसून, रानात पण काम नाही आहे काय, त्याच्यामुळं म्हणलं थोडी सीताफळं काढा. हे बघा ह्याच्यात ठेवलीत मी ज्वारीच्या पिशवीत, गव्हाची पिशवी फोडलेली नाही. हे बघा काल ठेवलेली आहेत सीताफळ, आता काय पिकलीत का नाही. हे बघा पिकायला लागलं बरं काय, चिरता येतच पण कशाने काय माहिती, सांगा मला कमेंट करून अशी का चिरतात सीताफळ. बाहेरच ठेवा आता, कारण सगळी ज्वारी खराब होईल. तेवढंच एक पिकलेलं आहे, अशी टाकायची म्हणजे पिकतात. गहू आहे बरं का, सगळे घरचाच गहू आहे आपला. आता ह्या वर्षी पण करायचं म्हणतात. कुठे ठेवली मी आहे बघा, इथं काढून ठेवली तसं बरेच आहेत. चला टाकते पिकायला. आणि मला नक्की सांगा ते चिरतायत का बरं का सीताफळ. जे शेतकरी बघतात ना, शक्यतो शेतकरी जास्त व्हिडिओ बघतात माझे, त्याच्यामुळं कशाने चिरतायत ते ते समजत नाही आहे. नक्की कमेंट करून सांगा. हे बघा अशी चिरा पडतायत, कुठे गेलं हे बघा. चला असू द्या, बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.